भारताच्या स्वातंत्र्याच्या चळवळीतील महत्त्वाचे प्रतीक असलेल्या वंदे मातरम या राष्ट्रगीताला आज 150 वर्ष पूर्ण झाली. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी या गीताची रचना 7 नोव्हेंबर 1876 रोजी केली. 1881मध्ये बंकिमचंद्र यांनी आपल्या आनंदमठ कादंबरीत वंदे मातरम या गीताचा समावेश केला. 1896मध्ये रवींद्रनाथ टागोर यांनी काँग्रेसच्या अधिवेशनात याचे पठण केले, तेव्हा याला राजकीय महत्त्व प्राप्त झाले. स्वातंत्र्य चळवळीदरम्यान हे गीत राष्ट्रवाद, एकता आणि ब्रिटिश राजवटीविरोधात प्रतिकाराचे प्रतीक बनले. भारतीय संविधानाने वंदे मातरम हे राष्ट्रीय गीत म्हणून स्वीकारले. 7 नोव्हेंबर 2025 रोजी या गीताच्या 150व्या वर्धापन दिनानिमित्त वर्षभर चालणाऱ्या स्मरणोत्सवाचा उद्घाटन समारंभ नवी दिल्लीत आयोजित केला जातो आहे. त्यामुळे आज त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनमध्ये या राष्ट्रीय गीतगायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी यांनी उपस्थितांना याविषयी सखोल माहिती दिली आणि त्यानंतर ध्वनिक्षेपकावरून हे गीत वाजवण्यात आले. त्यानंतर भारतमातेचा जय जयकार करण्यात आला आणि यावेळी पोलीस अधिकारी, कर्मचारी, शालेय विद्यार्थी, विद्यार्थिनी, गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शेवटी पोलीस स्टेशनच्या वतीनं विद्यार्थ्यांनी पेनचे वाटप करण्यात आले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धानी, त्र्यंबकेश्वर.